आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
ब्रेक फेल चार चाकी वाहनाने 3 गाड्या केल्या उद्ध्वस्त. सांगली मिरज रोडवर अपघात सुदैवाने जीवितहानी टळली. सांगली मिरज रोडवर सेवा सदन हॉस्पिटलजवळ आज दुपारी एक मोठा अपघात घडला. एका भरधाव वाहनाने रस्त्याच्या कडेला थांबलेल्या कलिंगड विकणाऱ्या छोट्या टेम्पोला जोरदार धडक दिली व फक्त हे इथेच रुकली नाही तर पुढे जाऊन विद्युत पोल व दोन टू व्हीलर गाड्यांच्या वरती चढवली. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र काही व्यक्तींना किरकोळ दुखापती झाल्याची शक्यता आहे. अपघातामुळे छोट्या टेम्पोचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून विद्युत प्रवाहासाठी वापरण्यात येणाऱ्या बॉक्सला देखील मोठा फटका बसला आहे. या घटनेत रस्त्यावर उभ्या दोन मोटरसायकलींचेही नुकसान झाले आहे. टेम्पोमध्ये ठेवलेल्या कलिंगडांवरही परिणाम झाला असून त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हा अपघात नेमका कसा झाला याबाबत पोलीस तपास करत असून पुढील कार्यवाही सुरू आहे. नागरिकांनी रस्त्यावर वाहन चालवताना काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे.
नेक्सॉन EV गाडी आहे. गाडी नंबर आहे MH 10 EE 9666. त्यापूर्वी कंपनीमध्ये सर्व्हिसला दिले असताना थोडा ब्रेक अचानक गाडी उठते, ब्रेक लागत नाही, ही तक्रार मी दिलेली होती. त्यांच्याकडून हा गाडीचा बेसिक प्रॉब्लेम आहे, वर कळवलं आहे की असं उत्तर आम्हाला त्यांच्याकडून दिलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीनं.
सांगली से मेरे को मिरज तक मिरज को जा रहा था और गाड़ी का ब्रेक फेल हुआ था, तो वो ड्राइवर अभी बोल रहा है गाड़ी का ब्रेक फेल होने के बाद में एक थ्री व्हीलर को नहीं पहला धड़का, उसे हॉस्पिटल को भेज को बाद में एक साइड में है तो एक कलंगड़ वाला जो ये लड़का है भोसले, करण भोसले इसका नाम है, तो इसकी एक कलंगड़ के जो स्टॉल लगा था वो स्टॉल को आपको धड़के, उसके पीछे ट्रांसफार्मर था, वो ट्रांसफार्मर में जाकर उसकी गाड़ी धड़की. उसके आगे जब सेवा सदन का जो टर्न आता है ना, तो वो टर्न को दो टू व्हीलर जाते हैं, वो दो टू व्हीलर को धड़क गाड़ी के नीचे आए वो गाड़ी, दोनों टू व्हीलर. उसके बाद में आगे एक ट्रक थी आगे उसी जगह को धड़का.
गाडीला स्पीड
क्या स्पीड बहुत थी और अभी बोल रहा है कि वो स्पीड नहीं है बोल के. मेरी बस इतनी सी रणनीति है कि ये लड़का जो धंधा रात को खाता है इसकी भरपाई उसे मिलना और बाइक वाले जो भी हैं वो भी अपने से हैं, उनकी भी भरपाई वो पूरी देना अभी, बस इतना मैं कहना चाहता हूँ.
ये भी लड़का और बाई चांस वो टू व्हीलर वाला, हाँ, अपने से गरीब है वो भी.